नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात येत असलेल्या चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले आलेगाव पोलीस चौकीच्या हद्दीत बारा जुलै दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजता पिंपळडोही ते नवेगाव मार्गावर पोलिसांवर दगडफेक हल्ला करण्यात आला. यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल उमेश सांगडे जखमी झाले आहेत. सविस्तर असे की नवेगाव येथील पवन सरकटे या मुलाचे गावाजवळील एका मुलीवर प्रेम संबंध होते. त्यांचा प्रेमविवाह झाला असून काही दिवसांनी दोघे नवेगाव येथे परत आले. मुलीचे मामा संगम ताजने व विजय ताजने यांचा पवन सरकटे यांच्यासोबत चांगलाच वाद झाला. पवन सरकटे याने समयसूचकता दाखवीत पोलीस चौकीला फोन करून माहिती दिली. तेव्हा पोलीस उमेश सांगडे त्वरित दाखल झाले. पिंपळडोही ते नवेगाव रस्त्यावर त्यांना अडवले असता आरोपी संगम ताजने वय एकतीस वर्ष व विजय ताजने वय अडोतीस वर्ष यांनी पोलिसांवर दगडफेक केली. दरम्यान यावेळी चांदणी पोलीस स्टेशन ठाणेदार विजय चव्हाण पोलीस ताफ्यासह घटनास्थळी पोहोचल्यावर आरोपींनी पळ काढला. पोलीस उपनिरीक्षक गजानन केदार व प्रज्ञाकर पातोंड यांनी आरोपींचा पाठलाग करून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये आरोपी संगम ताजने व विजय ताजने यांच्यावर कलम एकशे बत्तीस, एकशे चाळीस ए, एकशे एकवीस ए पाच गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पातूर चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय चव्हाण करीत आहेत. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
काल दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन चांदणी हद्दीतील ग्राम पिंपळवाडी पिंपळडोळी या ठिकाणाहून पवन सरकटे याने फोन केला की त्याच्या पत्नीला तिचे मामा आणि आजी हे जीवानं मारण्याच्या उद्देशानं कुऱ्हाडीचा धाक दाखवून जबरदस्ती घेऊन जात आहेत. अशा माहितीवरून पोलीस चौकी आलेगाव येथील पोलीस कॉन्स्टेबल उमेश सांगळे हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी पोहोचले व त्या मुलीची सुटका करत असताना आरोपितांनी त्यांच्यावर दगडफेक केली. त्या दरम्यान त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली. माहिती दिल्यावरून आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचून त्या आरोपितांना पीडिताची सुटका केली आरोपी आरोपीकडून आणि त्यानंतर त्या दरम्यान आरोपीने पोलीस कॉन्स्टेबल उमेश सांगळे यांच्या यांच्यावर पुन्हा दगडफेक केली. त्या दगडफेकीमध्ये त्याला हाताला उजव्या अंगठ्याला मार लागलेला आहे आणि त्या संबंधानं पोलीस स्टेशनला कलम एकशे बत्तीस, एकशे चाळीस एक, एकशे एकवीस एक आणि तीन कंसात पाच अशाप्रमाणे सरकार शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, पीडितेला जीवानिशी ठार मारण्याकरता पळवून नेणे अशा प्रकारचे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत आणि त्या त्यामधील दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.